राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. नेवासा येथे कालिका फर्निचर गोडाऊनला भीषण आग, जीवितहानीची दुर्दैवी घटना. नेवासा रोडवरील एका गजबजलेल्या भागात असलेल्या कालिका फर्निचर गोडाऊनला भीषण आग लागल्याची दुर्घटना घडली आहे. या आगीत एकाच कुटुंबातील अनेकांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून, एकजण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना संपूर्ण नेवासा परिसरात हळहळ निर्माण करणारी ठरली आहे. सदर गोडाऊनच्या वरच्या मजल्यावर संबंधित कुटुंब वास्तव्यास होते. मध्यरात्रीच्या सुमारास ही आग लागली असून, अचानक उफाळून आलेल्या ज्वाळांमुळे कोणालाही बाहेर पडण्याची संधी मिळाली नाही. आग इतकी भीषण होती की संपूर्ण इमारत काही वेळातच आगीच्या भक्ष्यस्थानी गेली. या दुर्घटनेत काही सदस्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला असून, एकजण गंभीररित्या भाजल्याने त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही असून, संबंधित यंत्रणांकडून तपास सुरू आहे. या घटनेमुळे घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली आहे. तसेच या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. महाराष्ट्र न्यूज प्रिन्सच्या वतीने या दुर्घटनेत जीव गमावलेल्या सर्व दिवंगत आत्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या आत्म्यांना शांती देवो आणि त्यांच्या परिवाराला या अपार दुःखातून सावरण्याची शक्ती देवो. राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.